हे कालचं ते बघ पळतोय पुढे, पळू नको. तर हे सिरियल आहेत, अजून 1 रुपयाची नोट आहेत. तर नमस्कार मित्रांनो, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं एकदम जंगी स्वागत. आशा करतो तुम्ही मोकार मजेत असताना. तर आजच्या दिवसाला सुरुवात करू नेहमीच्या ठिकाणी, म्हणजे आपलं रुबाबदार मधून. तर आपलं काय, आता आजचा दिवस कसा जातो काय माहित नाही, पण सुरुवात तर केली, बघू मग शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. भेटू मग अधून मधून थोड्या थोड्या वेळाने. आपल्याकडे पहिली 1 रुपयाची नोट होती, या भावाने दिली आपल्याला नोट. हे कालचं ते बघ पळतोय पुढे, पळू नको. तर हे सिरियल आहेत, अजून 1 रुपयाची नोट आहेत. हे 65, 66, अजून किती आहे रे? 67, 68. 1 रुपयाच्या नोटा खूप दिवसांनी बघितल्यात.
इकडे विचारायला आला नाही.
एका इथून सगळं दिसतंय बरं का. तुम्ही, मला वाटलं उसाचा रस पिता काय तुम्ही. तुमच्या समोरच आहे. जेवण करून आलोय मी, म्हणलं चला तुम्हाला जत्रा अजून Coming Soon आहे आपल्या Sonaichi, म्हणलं दाखवतो थोडेफार. अजून चालूच आहे बघा, ते मोठा राड गाडग. अजून टाइम आहे म्हणायला, येईन तेव्हा येईन अजून 2-3 दिवसांनी. जत्रेचा ब्लॉग तुम्हाला दाखवूनच मी, आणि ही कमिंग सूनचं दाखवू म्हटलं जरा थोडंफार, नाही का. जत्रा जेव्हा भरन ना तेव्हा खूप मस्त वाटन, म्हणजे खूप मस्त दिसायला पण आणि जत्रेत फिरायला, फेरफटका मारायला. <laughs> जेव्हा जत्रा चालू होईल तेव्हा तुम्हाला दाखवणारच आहे. चला मग आलो, जेवण करून बसतो निवांत. कस्टमर सकाळपासून एकच झालं, त्याच्यानंतर काय कस्टमर नाही काय नाही.
काहीच नाही. मग मस्त जोरात एडिटिंग चालू होती आपली. आणि बाकी काही नाही, गरम होतोय, म्हटलं चला एसी लावू आता. आणि आपल्याला जास्त कामाची सवय नाही ना, आणि जास्त गरमाटाची काय आता गावाकडे कसं असतं. लावला एसी आता मस्त चालू होईल. रिमोट झाला चालू. ये बाबा लवकर लवकर, थंड हवा लागेल नाही का. काय कस्टमर सकाळीच झाला आपल्याला, त्याच्यानंतर काही कस्टमर वगैरे काही नाही. बघू संध्याकाळी चालूच असतं नाही का. बघू काय होतं काय नाही. चला मग भेटत राहू अधून मधून, शेवटपर्यंत नक्की बघा. मग एसीची हवा वगैरे चालू आहे मस्त. एडिटिंग वगैरे आपली कंप्लीट झाली. म्हटलं आता आपला छोटासा थिएटर आपलं म्हणजे पिक्चर बघतोय. आवाज कसा आहे तो सांगा मला. होईना चालू.
प्रतिमा है। ये वो है जो ऊंची आवाज में जब पढ़ते हैं तो पात्र सजीव हो उठते हैं। किताबों से निकालकर हमारे
कसा आहे आवाज, जबरी आहे ना? तर अशी दत्ता भाऊची मजा चालू आहे थोड्या वेळासाठी. हा पिक्चर वगैरे बघू, मग भेटू मग थोड्या वेळात. पिक्चर बघता बघता कस्टमर आलतं. पिक्चर तर काय चालूच आहे आपलं. पिक्चर आपल्याला कधी बंद बघता येईल, थोडाच बघितला आपण पिक्चर म्हणजे आपला मूवीज. आणि हे थोडाफार राडा आहे आपला रेग्युलर प्रमाणे, काय नाही आपल्याला. आपली जिंदगी अशीच चालली आहे, दत्ता भाऊची जिंदगी अशीच चालली आहे, काय करणार. थोडं समजून घ्या, नवीन ब्लॉगर आहे मी, मला काही कॅमेरा समोर काय बोला काय एवढं काय समजत नाही. आणि काही चुकलं असेल तर माफ करा आणि तुमच्या भावाला असं सपोर्ट करा आणि प्रेम असू द्या नाही का. आणि मित्रांनो तुम्हाला जी रियालिटी आहे तीच सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तेच दाखवण्याचा प्रयत्न करतो. असं काही नाही वेगळं सांगायचं आणि दुसरं दाखवायचं, तसं काही नाही. जे दत्ताभाऊच्या जिंदगीत चालू आहे तेच तुम्हाला दिसणार, वेगळं काही नाही. उगा फेकाफेकीचं आपल्याला जमत नाही. सांगायचं एक दाखवायचं एक, म्हणजे त्याला काय अर्थ राहत नाही ना. जी रियालिटी तेच तुम्हाला मी सांगणार आणि दाखवणार नाही का. तर मग काय विषय नाही. आणि काय होतं माहितीये का, मी ज्यावेळेस बोलतो ना असं कधी कधी वाटतं काय बोलावं कॅमेरा समोर, काय बोलू, म्हणजे लवकर लक्षात येत नाही. अजून सुद्धा माझी जीभ अटकळती कधी कधी बोलता बोलता नाही का. चला नवीन आहे त्याच्यामुळे होईन सवय होऊन जाईन एकदाच आपलं चालता चालता बोलता बोलता सगळं शिकायला, कोणती गोष्ट शिकायला टाइमच लागतो. आणि एडिटिंग वगैरे कशी काय सांगा मला, कुठं चुकतोय मी कुठं काय, म्हणजे कसं मला पण कळन.
आता काय आहे? आता काय नाही, तेवढं घेतो आवरून, मग भेटू मग तुम्हाला चालता बोलता थोड्याच वेळात. बसल्या बसल्या काही काम नव्हतं, काम नाही असं काही नाही, काम भरपूर आहे, पण आपल्याला काम करायचा कटाळा आहे. पण कटाळा करून जमणार नाही, कारण दुकान आपलं स्वतःचं, मालक आपण आहे. काम केलं तरच आपल्याला 2 रुपये भेटतील, जर काम नाही केलं तर काहीच नाही भेटणार. हे तुम्हाला माहिती आणि मला माहिती, तर असू द्या. <laughs> तर हे चष्मे आहेत इथं समोर, हे चष्मे वगैरे पुसून घ्यावं म्हटलं. हे कस्टमरने बघितलं कसं, ऑलरेडीच एक चष्मा आहे तिथं, परत एक लावलाय. म्हटलं आता हे जरा धूळ झाली, पुसून घ्यावा. तसं बघितलं ना तर आठवड्यातून एकदा हे काचन ते वगैरे पुसून घेतो चष्म्याचे. आणि हे जे रॅक आहेत ना ते पण आठवड्यातून एकदा पुसावं लागतात, म्हणजे पुसावंच लागतात, नाही तर मग धूळ बसते. असं काही नाही वरती आपण का धूळ येत नाही असं काही नाही, धूळ येते. धूळ कोणती येते, आपण ज्यावेळेस झाडून वगैरे घेतो ना ती धूळ आहे ना इथंच परत बसती, बाहेर काय जात नाही. जेवढी जायचं ते काय कचराच जातो फक्त, धूळ परत हवेत उडती, परत इथंच येऊन काचावर इकडे तिकडे सगळीकडे बसती. त्याच्यामुळे आपल्याला आठवड्यातून एकदा साफसफाई सगळं करावंच लागतं. आणि आपली रुबाबदारची सायकल, तसं आपण सकाळी दररोज आलो ना रेग्युलर रुटीन प्रमाणे काउंटर वगैरे पुसून घेतो, आरशे वगैरे पुसावा लागतो. हे पुढला डिस्प्ले जेवढे जे काच आहेत का ह्या समोरच्या त्या पण पुसून घ्यावा लागतात नाही का. म्हणजे आपलं रेग्युलर प्रमाणे सगळं सकाळ सकाळी थोडंफार वगैरे सगळं पुसून घ्यावंच लागतं. आणि आठवड्यातून एकदा हे बाकीच्या काचा, आता एसी वगैरे चालू आहे, फॅन वगैरे त्या दिवशी पुसवलेत, एकदम मस्त झाले. बाकी काय नाही मग, बाकी हेच आहे. आता आपला ब्लॉग असा चालू राहील. कस्टमर पण आलाय, दिसतं का? नमस्कार मित्रांनो, रोजच्या प्रमाणे आजचा पण दिवस आपला पद्धतशीर गेलेला आहे, त्यात काही विषय नाही. आशा करतो की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि शेवटपर्यंत video पाहिला. तर भेटू मग दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.